सन्माननीय श्री नितीन गडकरी साहेब हे नागपूर शहरातलेच नव्हे, विदर्भातलेच नव्हे, महाराष्ट्रातलेच नव्हे, तर संपूर्ण हिंदुस्थानात. मी आत्ताच ओरिसा जाऊन आलो, मेघालय जाऊन आलो आणि तेथे जसं नाव गडकरी साहेबांचं उच्चारलं तर गडकरी साहेबांचं नाव एवढं मोठं आहे आणि त्यांनी कामं एवढ्या मोठ्या प्रमाणात केलं आहे की संपूर्ण भारत देश नाही तर संपूर्ण दुनिया त्यांना आज एक चांगला व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि ते आपल्या शहरातले एक खासदार म्हणून, एक व्यक्ती म्हणून जेव्हा आम्ही त्यांना लोकांना सांगतो की ते आमच्या शहरातले आहे, आमच्या मतदारसंघातले आहे, तर आम्हाला एक गर्व महसूस होतो. आणि अशा महान व्यक्तीचं आज 27 तारखेला वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. मी आज 35 वर्ष या क्षेत्रात काम करतो आहे आणि 35 वर्षात अनेक नेत्यांशी माझा संबंध आला, पण सन्माननीय नितीन गडकरी साहेब यांनी जो हलबा समाजाकरता प्रयत्न केला, काम केलं असं नाही म्हणणार, पण प्रयत्न केला आणि जे हलबा समाजात समस्या आहेत त्या सोडवण्याकरता दिल्लीमध्ये अनेक याच्यात राज्यात त्यांनी आम्हाला बोलवून प्रत्यक्षात आम्ही काम कसं करत होतो हे त्यांनी स्वतः बघितलं आहे. त्यामुळे आज जरी यश आलं नसलं पण त्याची दखल संपूर्ण समाजाने घेतलेली आहे. त्यामुळे हा हलबा समाज सन्माननीय गडकरी साहेबांना विसरू शकत नाही. आणि त्यांनी बांगलादेशमध्ये जे शक्य नाही, जे शक्य नव्हतं ते जी जमीन एका मालकाची असून, म्हणजे नाईक कुटुंबांची मालकीची असून त्याच्यावर अतिक्रमण बसलेलं होतं अनेक वर्षापासून आणि ज्याला बांगलादेश म्हणून ओळखलं जातं, तेथे पट्टे वाटप करणं अधिक महाकठीण काम होतं. पण नागपूरपासून दिल्लीपर्यंत असे मोठे मोठे अधिकाऱ्यांना, मोठे मोठे पदाधिकाऱ्यांना भेटून त्यांनी त्याच्यातून मार्ग काढला आणि ते पट्टे वाटप, ते रजिस्ट्री हा लोकांच्या नावावर होत आहे. ज्या जमिनीला भाव नव्हतं त्याला 50-60 हजार, 1 लाखात कोणी जमीन घेत नव्हते, आज त्याची किंमत 30-30 लाख, 40-40 लाख रुपये झालेली आहे. अशा गरीब लोकांकरता हलबा समाजाकरता गडकरी साहेबांनी फार मोठं काम केलेलं आहे. सन्माननीय गडकरी साहेब कोणत्या मातीतून जन्म घेतला आहे हेच आतापर्यंत कळायला काही मार्ग नाही आहे. कारण मी आता या 35 वर्षात अनेक नेत्यांना बघितलं, त्यामुळे हा नेता म्हणजे काय आहे काही समजतच नाही आहे. हा माणूस आहे की कोण आहे काही समजतच नाही आहे. एक देवारूपाने आलेला हा एक गृहस्थ नागपुरातच नव्हे तर संपूर्ण भारतात त्यांनी काम केलेलं आहे. अशा महान नेत्यांना माझा सर्वसाष्टांग नमस्कार आहे.
जर हे दोन नेते जर महाराष्ट्रात नसते तर नागपूर जसा स्थितीत आहे त्यापेक्षा आणखी वाईट स्थितीत नागपूर गेला असता. कारण हा माझ्या घरासमोरचा पूल पूर्ण पडक्या स्थितीत आहे. मी त्याला मागील 15 वर्षापासून लोकांना सांगतो आहे, पण सन्माननीय गडकरी साहेबांनी ते ऐकून घेतलं आणि ते पुलाचं काम सुरू झालं आहे. आज 2 वर्षानंतर बघाल हा एरिया एकदम चकमक जाईल. असे संपूर्ण नागपूर शहराचा चेहराच बदललेला आहे. आज नागपूरमध्ये 10 वर्षानंतर कोणी नवीन गृहस्थ आला तर त्याला आपण नागपूर शहर आहे म्हणून कसं ओळखावं हे त्याला समजत नाही. गडकरी साहेब, मी 15 वर्ष आमदार म्हणून होतो, ते माझे मतदार म्हणून त्यांनी मला वेळोवेळी आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे सन्माननीय गडकरी साहेबांना काय म्हणावं, माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता गडकरी साहेबांचे उपकार पुढे मी आज 15 वर्ष आमदार, 10 वर्ष नगरसेवक राहू शकलो, त्यांचे उपकार मी जन्मभर विसरू शकत नाही. आणि अशा परमपूज्य सन्माननीय गडकरी साहेबांना माझ्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.